उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने नामविस्तार दिनाचा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी राजाभाऊ ओव्हाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
नामविस्तार दिनाचा, नामविस्तार दिनाचा.
करा चालू. ते लाल बटन दाबून ते समोरून या, म्हणजे आवाज येतो. करा चालू.
आज 14 जानेवारी हा आपला अत्यंत ऐतिहासिक असा दिवस आहे. या 14 जानेवारी 1994ला माजी मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या मंत्रिमंडळाने तो निर्णय घेतला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यात यावं, असा ठराव पारित करून 14 जानेवारी 1994ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव विस्तार केला. त्याची पार्श्वभूमी आपण जर लक्षात घेतली तर 25 जुलै 1977ला पुलोदचं सरकार होतं. या पुलोदच्या सरकारने विधान परिषद आणि विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये दलित पॅन्थरची मागणी असल्यामुळं त्यांनी तो ठराव पारित केला आणि दुसऱ्या दिवशीपासून मराठवाडा नामांतरवादी आणि मराठवाडा विरोधी कृती समिती निर्माण का झाली? तर मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात दुसऱ्या दिवशीपासून पूर्ण दंगली आणि दलितांची घरं जाळण्यात आली, झोपड्या जाळण्यात आल्या आणि त्यानंतर जो संघर्ष जो सुरू झाला तो 14 जानेवारी 1994ला संपला. म्हणजे तब्बल 17 वर्षे 7 महिने आपल्याला अनेक संघर्ष करावा लागला. मोर्चे, निदर्शने, धरणे आंदोलन, गाव बंद, रास्ता रोको, जेल भरो आंदोलन, लॉंग मार्च इत्यादी त्या माध्यमातून भारतीय दलित पॅन्थरनी प्रचंड असा संघर्ष केला आणि या संघर्षाला यश आलं ते नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रभर देशभर संघर्ष झाला आणि त्याची किमया अशी झाली की 14 जानेवारी 1994 रोजी नामविस्तार झाला. सर्वांना नामविस्तार झाल्याच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनतेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. याही पुढं दरवर्षी आपण नामविस्तार दिन साजरा करीत असतो. अनेक पद्धतीनं अनेक कार्यकर्ते सातत्यानं हा कार्यक्रम घेत असतात. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या चळवळीत, या संघर्षामध्ये त्यांनी जी सहभाग घेतला त्या सर्वांचं, आया बहिणीचं मी या ठिकाणी शाब्दिक चिन्हानं स्वागत करतो आणि या ठिकाणी माझं दोन शब्द संपवत असताना आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख विद्यानंदजी बनसोडे, त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आपले रणजित बाप्पा गायकवाड, तालुका अध्यक्ष आपले भालचंद्र कठारे, शहराध्यक्ष उदय बनसोडे, युवकाचे आणि उस्मानाबाद जिल्ह्याचे सरचिटणीस मुन्नाभाई ओहाळ, त्याचबरोबर जिल्हा कार्याध्यक्ष आपले सोमनाथ गायकवाड, आमचे सातत्याने संघर्षात सहभागी असणारे आमचा स्वराज जानराव, त्याची सर्व टीम, त्याचबरोबर आपले मोठेजी, त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमामध्ये शोभा वाढवली. त्यात सर्वांचं मी आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
ठीक आहे, थांबा की त्यांना आहे का?
काढा काढा
काउंटर बाय. हा, त्यांचे जे ड्रायव्हर आहे का, ड्रायव्हर, त्या ड्रायव्हर मध्ये ठेवला.
आज 2025 मध्ये प्रसिद्धीत करण्यात आलेले आहे आणि घराघरामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपलं हे मुक्ताईचं कॅलेंडर निश्चितपणाने आपल्या घरात घेऊन जाऊन आंबेडकर चळवळ मजबूत करण्याचं काम करावं.
फोटो घे दादा मग.
मागून घ्या.
ये दादा इकडे.
सर.
एक.